सात अकरा दोन हजार तेवीस रोजी फिर्यादी गौरव जैन राणा मलकापूर यांनी येऊन तक्रार दिली की त्यांच्या पत्नी यांना टेलिग्राम वर काही रुपयाची फसवणूक केल्याची तक्रार प्राप्त झाली सदरची तक्रार दाखल झाल्यानंतर सायबर पोलीस स्टेशनच्या टीमने मान्य पोलीस अधीक्षक श्री निलेश तांबेसर अपर पोलीस अधीक्षक मान्य अमोल गायकवाड सर यांच्या मार्गदर्शनाखाली योग्य तपास करून सुरत येथील दोन ताब्यात घेतले व त्यांच्याकडून सदर फसवणूक झालेली रक्कम ही वसूल केली तसेच यामध्ये त्या दोन्ही आरोपींना अटक करून पोलीस कस्टडी रिमांड मध्ये अधिक तपास करून त्यांच्याकडून हा तपास केलेला के आहे सदरचे यशस्वी कामगिरी ही सायबर पोलीस स्टेशनच्या टीमने केलेली आहे म्हणून आपण बुलढाणा जिल्ह्यातील जनतेला काय सायबर पोलीस स्टेशनच्या वतीने बुलढाणा जिल्ह्यातील तमाम नागरिकांना विनंती करण्यात येते की अशा पद्धतीने कोणत्याही प्रकारची शेअर मार्केटच्या ट्रेडिंग मध्ये आपल्याला एक्स्ट्रा परतावा मिळतो असं आम्हीच दाखवून अथवा वेगवेगळे ऍप डाउनलोड करायला सांगून लोन ऍप लोन देतो तसेच डिजिटल अॅव्हेज ची धमकी देऊन पैसे काढतो अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या फसवणुकीच्या तक्रारी प्राप्त होत आहे मी या निमित्ताने नागरिकांना आवाहन करतो की अशा प्रकारे कोणत्याही प्रकारचा परतावा मिळून देण्याच्या आमिषाला बळी पडू नका कोणतेही ऍप जे डाउनलोड करायला सांगतात असे ऍप डाउनलोड करू नका डिजिटल अरेस्ट नावाचा कोणताही प्रकार अस्तित्वात नाही पोलीस अशा पद्धतीने अरेस्ट कोणालाही करत नाही लोन ऍप डाउनलोड करताना व्यवस्थित पाहूनच आपण लोन ऍप डाउनलोड करावे अथवा जवळच्या बँकांकडून आपण लोन घ्यावे कोणत्याही प्रकारची आपली फसवणूक झाली तर तात्काळ वन नाईन वन नाईन फोर फाईव्ह या नंबरवर कॉल करून आपली तक्रार नोंदवावी अथवा एन सी, -सी नॅशनल सायबर क्राईम रेकॉर्ड पोर्टल या पोर्टलवरती आपण रिपोर्ट करावा यापैकी काही शक्य न झाल्यास जवळच्या पोलीस स्टेशनला अथवा सायबर पोलीस स्टेशनला संपर्क करून आपण आपली तक्रार नोंदवावी गोल्डन आवर मध्ये आपली तक्रार प्राप्त झाल्यास आपले फसवणूक झालेली रक्कम परत देणे हे शक्य होते जास्त आपण लेट केलं तर आपल्याला फसवणूक रक्कम मिळणे अधिक कठीण होते मी आवाहन करतो की अशा प्रकारे कोणत्याही फसवणुकीला आपण बळी पडू नये धन्यवाद